mumbai goa महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी सध्या पाहायला मिळते. इंदापूर ते बायपास दरम्यान वाहनांच्या रांगा लागल्यात. महामार्गावर तब्बल दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. सुट्टीवर आलेले पर्यटक परतीच्या प्रवासाला निघाल्यानं वाहनांची संख्या इंदापूर शहरात वाढल्यानं आता ही वाहतूक कोंडी झालेली आहे आणि त्यावेळची ही दृश्य सध्या आपण पाहतोय. mumbai goa महामार्गावरची ही दृश्य, प्रचंड वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. दोन किलोमीटर पर्यंतच्या रांगा लागलेल्या आहेत. अनेक वाहनं या ठिकाणी रांगेत उभी असल्याचं आपण पाहू शकतोय. इंदापूर ते बायपास दरम्यान वाहनांच्या या रांगा लागलेल्या आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रीकांत शेलार सध्या आपल्यासोबत आहेत. तर श्रीकांत, काय सध्याची परिस्थिती, काय वातावरण तिकडचं सध्या पाहायला मिळत आहे?
गौरी, दोन हजार चोवीसच्या शेवटच्या वर्षाला भेट देण्यासाठी कोकणामध्ये मोठ्या संख्येने पर्यटक दाखल झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर शनिवार रविवार हाऊसफुल सर्व समुद्र किनारे कोकणातले भरून गेलेले होते आणि आलेले पर्यटक परतीच्या मार्गावर असल्याने mumbai goa महामार्गावरती मोठ्या प्रमाणात आता वाहतूक कोंडी झालेली आहे. आपण जर पाहिलं दृश्याच्या मार्फत तर इंदापूर ते इंदापूर बायपास रोड या अंतर्गत दोन ते अडीच किलोमीटरच्या दरम्यान प्रचंड खोळंब झालेला आहे या ठिकाणी आणि तासन तास या ठिकाणी पर्यटक वाहतुकीचा अडथळा निर्माण झालेला आहे या ठिकाणी.
हो नक्की श्रीकांत, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.